चला मंडळी, वाजलेत 5:30 आणि हे आलेले आहेत. बरोबर मी ब्लॉग स्टार्ट केला आणि आले. चला, जेवण वगैरे मगाशीच झालेलं आहे आणि आता मी कलिंगड घेतलेलं आहे खायला. उन्हामध्ये हे मस्ट आहे, म्हणजे खाल्लंच पाहिजे कलिंगड. तर बसून मला भाकरी येणारच नाही बिलकुल, म्हणून मी अशा उभ्या पहिल्यापासून अशाच करते. तर अशा जमतात मला म्हणून अशाच करते. बसून तर सांगायलाच नको, येणारच. गौरांश, संपलं तोंडातलं? बघा. असं सांगितलं का मग तो हातात घेणार आणि मग खाणार. चिंकी आणि गट्टूचं ते ना मुलांना लावून दिलं खूप चांगलं. सांगू, त्याच्यातनं खूप चांगल्या गोष्टी शिकण्यासारख्या आहेत मुलांसाठी. खूप खूप खूपच मस्त हे कार्टून चिंकी आणि गट्टू, चिंकी आणि गट्टू. दुसऱ्या कार्टूनमध्ये एवढं शिकण्यासारखं आहे नाही मला माहिती नाही, पण त्या कार्टूनमधून चिंकी आणि गट्टूमधून खूप सारं शिकण्यासारखं आहे. प्रत्येक एपिसोडमध्ये त्यांच्या ना काहीतरी म्हणजे एक शिकवण भेटते. तर हो, गुड आफ्टरनून. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत. इकडे इकडं अय अय रिक्षा बघ. तर आत्ता मी ब्लॉग स्टार्ट केलेलं आहे. वाजले 12:15 आणि आत्ता ब्लॉग स्टार्ट केलं आहे. इकडं चाललं स्कूलला आणि ऊन आहे, त्याच्यामुळं छत्री घेणं गरजेचं आहे बाबा माझ्यासाठी. सगळ्या आता गाड्यांचा आवाज पुढं बघ. आज काही नाही, सकाळपासून मी शूट केलं, आत्ता थोडंसं चालू केलं आहे व्लॉग मी. तर बघूया काय होतं आहे दिवसभरामध्ये. आणि आता महाशिवरात्रसुद्धा येते. ए चल ना बाबा. सकाळी ना गादीच्या खाली खूप पिशव्या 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 एवढ्या झालेले ना, ते साफ करून घेतलं पहिला आणि कामं उरकून घेतली. आईंनी जेवण बनवलं, असं सगळं चालू होतं. ते करता करता 12 वाजले. तर आता याला स्कूलला सोडतो आणि मग घरी जाऊन जेवायचा, आराम करायचा. चला चला, जेवण वगैरे मगाशीच झालेलं आहे आणि आता मी कलिंगड घेतलेलं आहे खायला. उन्हामध्ये हे मस्ट आहे, म्हणजे खाल्लंच पाहिजे कलिंगड. एवढा भयंकर बाहेर ऊन आहे ना, एकदम बेकार ऊन आहे. म्हणून आता मी कलिंगड कापलेलं आहे, कलिंगड खाऊन घेते. चला मंडळी, वाजलेत 5:30 आणि हे आलेले आहेत. बरोबर मी ब्लॉग स्टार्ट केला आणि आले. आणि मी ताईंनी काहीतरी कोथिंबीरीचा पराठा बनवलेला होता बघा. तर मस्त थोडासा असा कोरा चहा बनवलेला एकदम असा डीप करण्यासाठी पराठा. आणि मग त्यात मी एक मस्त पराठा खाल्ला आहे. आता इकडं खोय घेतले, भाकरी बनवणार आहे मी. आणि मग कसले पैसे द्यायला आले मला, कसले आहेत?
खर्च.
अच्छा, पगार झाल्यावर पैसे असतात ते. चला ठेवू दे आणि भाकरी करायला चालू करणार आहे मी आता.
ते दिलं म्हणजे खर्चाची.
कशाला? हां मला पाहिजेत सुट्टी.
कालच तू बोललो ना, 500 सुट्टी घेऊन या. म्हणजे
हां, आणले का प्रोटीन पावडर आणली?
हा नाही, पैसे दिले ना आता. ते नव्हती त्याच्याकडं भलती कंपनी.
देवा, एक एक काम नाही करत नीट खरंच.
नॅपकिन कुठे आहे? नॅपकिन कुठे ठेवलं? वरती खाली इथं.
तिकडंच आहेत वरती. हां.
तर याच्या पुढची पुढची व्हिडिओ मी गौरांची एक टाकलेली आहे. त्याला टीचरांनी सांगितलेलं की घरी शाळेचे कपडे घालून मला कोणती तरी त्याला गोष्ट पाठ असेल त्याचे व्हिडिओ पाठवा. तर त्याचीच प्रॅक्टिस चाललेली. तर 2-3 रिटेक झाले, त्याच्यानंतर एक फुल गोष्ट झाली. हा पहिलाच होता, तर तोच मी टाकलेला आहे. तर तुम्ही ऐकून घ्या याच्या पुढं.
तर बसून मला भाकरी येणारच नाही बिलकुल, म्हणून मी अशा उभ्या पहिल्यापासून अशीच करते. तर अशा जमतात मला म्हणून अशाच करते. बसून तर सांगायलाच नको, येणारच नाही. झाले आता एक लास्टची राहिले, झाल्या भाकरी.
नमस्कार, माझे नाव गौरांग सागर पाटील. माझ्या शाळेचे नाव, माझ्या गोष्टीचे नाव आहे टोपीवाला आणि माकडं. एक सखाराम टोपीवाला होता. तो खूप मेहनती होता. तो एका गावातून दुसऱ्या गावात जायचा. एक दिवशी तो टोप्या विकायला गेला. वाटेत त्याला छोटंसं जंगल दिसत. वाटेत तिला.
चला मंडळी, माझं सुद्धा जेवण झालेलं आहे. मस्त कांद्याचा पोला बनवलेला बघू शकता. गौरांचं ताट आहे हे, माझं संपलं. पालक पनीर बनवायचा विचार चाललेला, पण नंतर बोलू नको, उद्याच बनवेल. म्हणजे हा डब्याला सुद्धा नेईल, त्याला आवडतं.
मग आता मी हे बनवले कांद्याचे पोळ्या आमच्या दोघांसाठी, कारण मग सोमवार आहे आज त्याच्यामुळं. आणि लोक खाणार आहेत भुर्जी अंड्याची. मग आई अंड्याची भुर्जी बनवणार आहेत नंतर. मग मी बोलले की मी हे बनवते. मग पटकन झालं, 5 मिनटात होऊन झालं, हो झालं म्हणजे. आणि मी जेवले. तर गौरांश आता त्याला सारखं सांगायला लागतंय, गौरांश संपलं तोंडातलं बघा. असं सांगितलं का मग तो हातात घेणार आणि मग खाणार. असं काम आहे. आई बाबा गेले दोघं राऊंड मारायला आणि याला लावून दिले चिकू आणि गट्टूचं, चिंकी आणि गट्टू ना, चिंकी आणि गट्टूचं ते ना मुलांना लावून दिलं खूप चांगलं. सांगू त्याच्यातनं खूप चांगल्या गोष्टी शिकण्यासारख्या आहेत मुलांसाठी. खूप खूप खूपच मस्त हे कार्टून चिंकी आणि गट्टू, चिंकी आणि गट्टू. दुसऱ्या कार्टूनमध्ये एवढं शिकण्यासारखं आहे नाही मला माहिती नाही, पण त्या कार्टूनमधून चिंकी आणि गट्टूमधून खूप सारं शिकण्यासारखं आहे. प्रत्येक एपिसोडमध्ये त्यांच्या ना काहीतरी म्हणजे एक शिकवण भेटते. तर जंक फूडबद्दल सुद्धा त्यातनंच 2-3 वेळा गौरांशने बघितलेलं. मग ते त्याचं जे फॅन्सी ड्रेस होतं तेव्हा मी जंक फूड आणि हेल्दी फूड असं बनवलेलं त्याला, तर त्याच्यातनं ते त्याला लक्षात राहिलेलं. मला एवढं काही जास्त सांगायची गरज नाही लागली त्याला.
नंबर, माझा नंबर आहे,
<laughs> अजून समजला नाही रे आता समजेल.
माझा नंबर आहे.
हां चल खा पटकन. तर हे ते कार्टून मस्त आहे. मुलांना जर दाखवत असाल किंवा मुलं बघत असतील तर मुलांना नक्की सांगा की हे कार्टून बघ, चिंकी आणि गट्टू खूप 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 मस्त आहे. त्यातनं खूप शिकण्यासारखं आहे मुलांना. तर कधी कधी मी हे लावते, कधी कधी तो मॉडर्न निके बघतो. पेपा पिग तर आता थोडंसं टाकून दिलं आहे त्याने. पहिला पेपा पिग बघायचा, सगळंच बघत बसतो. पहिला एकदम छोटा होता तेव्हा तर मारुतीची गोष्ट बघायचा, गणपतीची गोष्टी, सगळ्या गोष्टी बघून झालेल्या ते, कृष्णाची गोष्ट, परत ते कार्टूनसारखं असते ते, अजून काय ते गणपतीचं का म्हणजे देवांचं काय काय आहे ना ते सगळं बघून झालेलं आहे त्याचं. गौरव नीट बस आणि खा, नीट बस, नीट बस आणि पटापट संपव. थोडीशीच भाकरी राहिली आता. I guess मला वाटतं आता काहीतरी 8 सव्वा आठ झाले असतील. बरोबर 8:15 झालेले. तर चला मंडळी, वाजलेत 10:45. गौरांश आत्ताच झोपला. आता मच्छरजाळी बांधून घेते आणि गौरांशला मी सुद्धा झोपते. गौरांश झोपलाय तर मच्छरजाळी बांधते आणि ब्लॉगसुद्धा माझा एडिट करून झाला आहे, थोडासा थोडासा बाकी आहे तो करते. आणि आजचा ब्लॉग हा इथंच एंड करूया. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.